अहमदनगर जिल्हा परिषदेच्या वतीनं जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. अविष्कार 2016 हा उत्सव जिल्हा परिषद मधील कर्मचारी, पदाधिकारी, अधिकारी यांच्यासाठी आयोजित करण्यात आलाय. अहमदनगर जिल्हा परिषदेच्या वतीनं जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन 22, 23 व 24 जानेवारी रोजी होत असून त्या स्पर्धा सुरू झाल्या आहेत. क्रीडा स्पर्धांचं आज जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांच्या हस्ते उद्घाटन झालं.
हे उद्घाटन करीत असताना आपल्या सर्व कर्मचारी, अधिकारी जे काम करतात यांना वर्षानुवर्ष या ठिकाणी कामाचा तणतणाव निर्माण होतो. या ठिकाणी मोकळ्या हवेमध्ये कधी या सर्व्हिसमध्ये काम करीत असताना त्यांना कुठला या ठिकाणी फार मोठा आनंद कधी लुटता येत नाही. म्हणून खऱ्या अर्थाने ह्या स्पर्धेमध्ये सर्वांना आनंद लुटण्यासाठी आणि सर्वांना एक जीवनामध्ये फ्रेश एक वातावरण निर्माण होण्यासाठी आणि सर्वांचा एक विचार राहावा या दृष्टिकोनातून हे सामने आपण जिल्हा परिषदच्या वतीने भरीत आहोत.
यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शैलेश, सभापती बाबासाहेब दिघे, शरदराव नवाळे, श्रीमती मीराताई चकोर, जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, जिल्हा परिषदेचे कर्मचारी आदी उपस्थित होते.
परिषदेच्या जिल्हा पातळीवरच्या क्रीडा स्पर्धा सुरुवात करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये जिल्हा परिषद सर्व अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी याची याच्यामध्ये सहभाग होणार आहे. तर जवळपास 3-4 वर्षाच्या खंडानंतर आपण परत सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्या मागे उद्देश एवढाच आहे की आपले जे कर्मचारी आहेत त्या कामाचा तणाव थोडा कमी होईल, त्याच्यामध्ये अजून कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट वाढतील, त्याचा बुद्धिबळ, त्याचं शारीरिक बल अजून विकसित होतील आणि हे क्रीडा स्पर्धामुळे त्याचं अजून कामामध्ये जास्त वेग येतील, एवढी अपेक्षा करतो आणि याचा शुभेच्छा देतो.
जिल्हा परिषद मध्ये जिल्हा परिषद सर्व कर्मचारी, पदाधिकारी, अधिकारी हे आज स्पर्धा आयोजित केलेलं आहे. याचं उद्घाटन आताच उपाध्यक्ष शेलार साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे नवाल साहेब, तसेच दिघे साहेब, नवले साहेब, हराळ साहेब, मुख्य म्हणजे हराळ साहेबांनी आज सकाळपासून हातामध्ये माईक घेऊन सर्व नियोजन हराळ साहेबांनी आज केलेलं आहे.
जिल्हास्तरीय परिषद कर्मचारी, अधिकारी आणि पदाधिकारी यांच्या क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा आयोजित केलेल्या असून दिनांक 24 जानेवारी रोजी जिल्हा परिषद अधिकारी विरुद्ध पत्रकार असा क्रिकेट सामना रंगणार आहे. विविध खेळांच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून सांस्कृतिक कार्यक्रमही होणार आहेत. दिनांक 24 जानेवारी रोजी या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline.